नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज एक महत्त्वाचा विषय तुम्हाला मी सांगणार आहे बघा. तर आपल्याच घरामध्ये एक वाळा आला होता बघा. तर याला ब्लाइंड स्नेक असं सुद्धा म्हटलं जातं, अंधसाप. कारण कसं आहे की याला लोकांना वाटतात की डोळे नाहीत, तसं नसतं बघा. यो इतका लहान असतो की त्याचे डोळे माणसाला दिसून येत नाहीत. तर तो घरामध्ये आला होता बघा. तर भारतातील सर्वात लहान साप म्हणून याची नोंद आहे बघा. अधिकतम लांबी याची पंधरा सेंटीमीटरपर्यंत वाढतो. आता याची लांबी जर बघितलं, मिनिमम आपण तीन इंच एवढीच लांबी आहे बघा याची, बघू शकताय. तर त्याचं तोंड या ठिकाणी आहे, बघू शकताय, आणि या ठिकाणी शेपटी आहे बघा. तो पळण्याचा प्रयत्न करतोय ना, अगदी चपळपणे पळत होता. तर त्याला आपण पकडलेला आहे. तर किती कमी जागेतून तो बाहेर आला बघा आणि खाली पण पडला, या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर बघा मित्रांनो की अत्यंत कमी जागेमध्ये लपणारा हा साप आहे. भारतातील सर्वात लहान साप आहे बघा हा. बघू शकताय तो कशा पद्धतीने पळण्याचा प्रयत्न करतोय. तर बघा मित्रांनो की हा साप छोटे छोटे मुंग्यांची अंडी वगैरे, वाळ वाळव्याची अंडी वगैरे खात असतो बघा. आणि बऱ्यापैकी हा साप दिसून येत नाही बघा. याचा रंग बघा तपकिरी आहे. आणि अजून एक यामध्ये प्रकार असतो चंचुवाळा, तो पण तपकिरी काळपट असतो बघा, आणि त्याची लांबी अडीच फुटापर्यंत वाढते. तर त्यामधला हा एकदम लहान असणारा साप आहे बघा. तर बघा मित्रांनो की हा साप जर घरात आला तर चावतच नाही बघा, लक्षात घ्या, कारण एवढा लहान असतो की त्याला चावता येत नाही. तर आपण त्याला आपल्या घराच्या बाहेरच्या बाजूला फक्त काढून सोडलेला आहे, तर तो त्याच्या मार्गानं निघून जाईल. तर बघा इथं कुठं तर तो लपलेला आहे आणि तो कसा पळतोय बघा. बघा किती चपळतेनं पळतोय बघा. बघा अगदी सुरक्षितपणे त्याला सोडलेला आहे, घराच्याच बाजूला सोडलेला आहे. आपण काय त्याला पकडून कुठं तर लांब जंगलात वगैरे सोडायला गेलेलो नाही, कारण हा साप पूर्णपणे बिनविषारी आहे. चावला तर काय सुद्धा होत नाही. त्याच्याबद्दल गैरसमज भरपूर आहेत बघा. हा साप चावला म्हणजे विषारी असतो असं लोकांचं म्हणणं आहे, पण तसं काय नाही, पूर्णपणे बिनविषारी. अशा प्रकारे तो सुरक्षितपणे निसर्गात गेलेला आहे.